Pimpri Chinchwad शहरातील जाधववाडी वडाचा मुळा परिसरात प्रेम संबंधातून आपल्या मित्राच्या मदतीनं प्रेयसीनं तिच्या प्रियकराला दगडानं ठेचून मारहाण केली. या घटनेची दृश्य नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले. प्रियकर त्याच्या प्रेयसीला तू माझ्या पतीला आणि मुलांना सोडून माझ्याकडे ये असं म्हणत असल्यानं वारंवार प्रियकर आणि प्रेयसी यांच्यात भांडणं होत होती. अखेर या भांडणाला वैतागून आपल्या मित्रासोबत मिळून प्रियकराला दगडानं ठेचलंय. यात तो प्रियकर गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी चिखली पोलिसांमध्ये प्रेयसी आणि तिचा मित्र आरोपी प्रेमदास विठ्ठल चव्हाण यांच्या विरोधात भान्यास 109, 115, 2, 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांनाही चिखली पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सर, नेमकी काय घटना घडलेली आहे? व्हिडिओ जो आहे व्हायरल झालेला आहे.
सदरचं जी घटना आहे ती चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जाधववाडी परिसरात घडली होती. जे जखमी आहेत आणि आरोपी जी महिला आहे त्याच्यामध्ये त्यांचे काही संबंध होते. त्याच्यातून त्या महिलेने नकार दिला होता, तरी देखील आरोपी सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होता की सोबत राहण्यासाठी. त्याच्यातनं आरोपी जे आहे, आरोपी आणि तिचा एक मित्र यांनी मिळून जो जखमी आहे त्याला मारण्याचा प्रयत्न केला.
सर, जी महिला आहे, जिनं तिचा मित्र आहे, त्यांचे काही संबंध होते, तर त्यांचं रिलेशन काय?
त्या संदर्भात काही समोर असं त्यांच्या संबंधांबाबत पुढे काही आलं नाही. तो मित्र आहे, रिक्षा ड्रायव्हर आहे आणि या महिलेला कुठेही काही रिक्षाचा वापर करायचा असेल, बाहेर जायचं असेल तर त्याच्यासाठी त्याची रिक्षा वापरण्यात येत होती. इथपर्यंत तपासात आतापर्यंत निष्पन्न झालं.
काय संदर्भात?
नाही, हे जे फिर्यादी आणि आरोपी यापैकी कुणीही इथे स्थानिक नाही. फिर्याद जखमी जे आहेत हे पण बाहेरचे नॉर्थ इंडियामधले आहेत. आरोपींपैकी जे महिला आरोपी आहे यादव, त्या उत्तर प्रदेशच्या राहणारे आहेत आणि त्यांचा जो सहकारी आहे सह आरोपी चव्हाण हा मूळचा अमरावती येथील राहणार आहे. त्याच्यामुळे ते स्थानिक पातळीवरती कुणी याच्यामुळे नसल्यामुळे जे ट्विट करण्यात आलेले आहे की स्थानिक लोकांची काही याच्यामध्ये हे आहे शिरकाव, तर तशा पद्धतीचं काही नाही. हे सर्व जे आहेत ते बाहेर राज्यातील किंवा बाहेर जिल्ह्यातील आहे.